दक्षिण सोलापूर तालुक्यातील वडगाव शिरपनहळ्ळीच्या ग्रामसेविका मेघा दारफळे यांच्या मनमानी कारभाराची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी अण्णाराव प्रभाकर पाटील यांनी केली आहे.
ग्रामसेविका मेघा दारफळे यांचा मनमानी कारभार, विश्वासात न घेणं, ग्रामपंचायतीमधील दप्तर स्वतःच्या घरी ठेवणं, सरपंचांना शासकीय योजना आणि पत्रव्यवहाराची कोणतीही माहिती न देणं, ग्रामपंचायतीचा मासिक ठराव आणि ग्रामसभेच्या ठरावावर सरपंच उपस्थित असतानाही बेकायदेशीरपणे उपसरपंच यांच्या सहीनं वरिष्ठ कार्यालयाशी पत्रव्यवहार करणं, पंधराव्या वित्त आयोगातील कामांची ऑनलाईन निविदा करण्यास सांगूनही टाळाटाळ करणं, मासिक मीटिंगमध्ये इतर सदस्यांना त्या कामांबाबत चुकीची माहिती सांगून विरोध करण्यास भाग पाडणं अशी एक ना अनेक गैरकृत्ये करत असल्यानं सरपंच आणि ग्रामस्थांनी वेळोवेळी तक्रार दाखल केलेल्या आहेत. याबाबतच्या सुनावणी दरम्यान ग्रामसेविका मेघा दारफळे यांच्या गैरकृत्यांची सखोल तपासणी करण्यासाठी एका अधिकाऱ्याची नेमणूक करण्यात आली. अधिकाऱ्यानं केलेल्या सखोल चौकशी अहवालात सुद्धा ग्रामसेविका मेघा दारफळे या मासिक मीटिंग सभेचं प्रोसिडिंग अपूर्ण ठेवणं, दप्तरात अनियमितता, पंचायतीमधील दप्तर आणि ऑडिट रिपोर्ट स्वतःच्या घरी ठेवणं असे एक ना अनेक गैरप्रकार आढळून आलेले आहेत. याबाबत वडगाव शिरपनहळ्ळी गावच्या विद्यमान सरपंच रुपाली प्रशांत लोहार यांनी तक्रार दाखल केली होती. वडगाव शिरपनहळ्ळी गावच्या विकासाचा विचार करता या मनमानी कारभार करणाऱ्या ग्रामसेविका मेघा दारफळे यांच्यावर प्रशासकीय कारवाई करण्याची मागणी अण्णाराव पाटील यांनी केली आहे.
तालुक्यातील काही कामांचे ॲग्रीमेंट न होताही निविदा त्या काम करण्यास कारण आदेश देणे, चुकीच्या पद्धतीने काम करून घेणे, ते बिलं सोडण्यासाठी सरपंचावरती वेगवेगळ्या प्रकारचे दबाव टाकणे असे कृत्य करीत असलेल्याबाबत आम्ही माननीय बी डी ओ, माननीय डेप्युटी सी ओ ग्रामपंचायत विभाग, माननीय सी ओ जिल्हा परिषद सोलापूर यांनाही वेळोवेळी कळवूनसुद्धा त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई केली जात नाही. त्यांच्या सखोल चौकशी अहवालासाठी ग्रामपंचायत विभागातील एका अधिकाऱ्याची नेमणूक होऊनसुद्धा त्यांच्याकडून त्यांना सर्व गोष्टींची सखोल चौकशी अहवाल त्यांच्याकडे प्राप्त आहे. सदर चौकशी अहवालामध्ये असं निदर्शनास येते की प्रोसिडिंग आपण ठेवणे, ग्रामपंचायत दप्तर ग्रामसेविका त्यांच्या वैयक्तिक घरामध्ये ठेवणे, त्यानंतर ऑडिट रिपोर्ट चौकशीसाठी उपलब्ध करून न देणे, असे एक ना अनेक गोष्टी गैरप्रकारे त्या ग्रामपंचायत होत असताना सुद्धा संबंधित ग्रामसेवकावरती कोणत्याही प्रकारची कारवाई वरिष्ठ कार्यालयाकडून केली जात नाही.